नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 27 नोव्हेंबर भागामध्ये गुरुजी चारूकडून गौरीची पूजा करून घेत असतात. ते चारूला म्हणतात, म्हणा मला सौभाग्य दे, दारी पाहुणा येईल त्याला आनंद दे, अखंड सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि विवाहसुख मला लाभू दे. हे सगळं चारू आनंदाने म्हणत असते. तिचा चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो. इकडे अक्षरा मागे पुढे बघत पायऱ्या उतरत असते. चारुहास रूममध्ये चकरा मारत असतो आणि म्हणतो, हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे आणि त्यापेक्षा महत्त्वाचं अक्षराला पूर्ण बरं वाटू दे, एवढीच प्रार्थना आहे. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, चला. चारुहास म्हणतो, कुठे? तो म्हणतो, कुठे म्हणजे खाली. अहो लगीन आहे ना तुमचं, चला चला, तयार आहे ना व? चारुहास म्हणतो, बाकी तयार आहे, फक्त फेटा बांधायचा आहे. अधिपती म्हणतो, चला चला लवकर बांधा आणि चला, आणि बघा खाली कसली गडबड करू नका. चारुहास म्हणतो, गडबड कसली? अधिपती म्हणतो, नाही तुम्हाला हुकी येते या आणि कोणाला काही पण बोलताय, तसं काही करू नका, लय पाहुणे रावळे जमले म्हणून आधीच सांगितलंय. चारुहास म्हणतो, कसं आहे ना, हे लग्न मी मनापासून करतोय आणि हे लग्न मला पण व्हायला पाहिजे आणि चारू दुखावली जाईल असं काही करणार नाही मी, नको काळजी करू, आलोच फेटा बांधून. इकडे अक्षरा कशीबशी हॉस्पिटल बाहेर पडते आणि पळायला लागते. तेवढ्यात रिक्षातून शिवानी चाललेली असते. ती आवाज देते, वहिनी तुम्ही इथे काय करताय? तेवढ्यात एक सिस्टर म्हणते, अक्षरा मॅडम. अक्षरा म्हणते, वहिनी चला चला, आणि दोघी पण पटकन रिक्षात बसतात. इकडे एक सिस्टर अक्षराच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, बघा बाया आम्हाला कामाला लावून मस्त अंगावर घेऊन झोपली आहे, ए चल उठ गं, गोळ्या घ्यायची वेळ झाली. पण अक्षरा काय उठत नाही. ती म्हणते, ही का नाही उठते आणि अंगावर घेऊन का झोपली आहे? ते अंगावरचं पांघरून काढते तर अक्षराच्या ड्रेसमध्ये सुलभा असते. ती म्हणते, सुलभा सिस्टर. तिच्या तोंडावर पटकन पाणी मारते. तिला शुद्ध येते. ती म्हणते, अक्षरा मॅडम. दुसरी म्हणते, कुठे आहेत त्या? सुलभा म्हणते, पळाली, ती पळाली. अधिपती सुलभाला सारखा फोन करत असतो. तो आता ओंक्याला फोन करून म्हणतो, का रे शिवानी वहिनीचा फोन आला का? तो म्हणतो, नाही ना, आता मला पण काळजी वाटायला लागली. अधिपती म्हणतो, कर कर कर, तू फोन कर आणि मला पण कळव. अधिपती आता डॉक्टरांना फोन करतो आणि म्हणतो, डॉक्टर आमच्या मास्तरीनबाई कशा आहेत? त्या म्हणते, छान आहे, झोपल्यात ते आता. तो म्हणतो, अहो त्या सुलभा सिस्टरला केव्हाचा फोन करतोय, ते उचलतच नाही आहे, मला मास्तरीनबाईबरोबर आत्ताच बोलायचं आहे. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, मी जातो त्यांच्याकडं आणि फोन देतो. अक्षराला बघणारी सिस्टर सुलभाला फोन करते आणि म्हणते, अक्षरा मॅडम रिक्षातून पळाल्यात. आता डॉक्टर अक्षराकडे जाणार तेवढ्यात सुलभा पळत येते आणि म्हणते, डॉक्टर अक्षरा मॅडम पळाल्यात. इकडे चारुहास आणि चारूच्यामध्ये अंतरपाट पकडतात. रव्या सगळ्यांना अक्षदा वाटत असतो. तो अधिपतीला देतो. तो म्हणतो, दे बापा, यांच्या डोक्यावर लवकर अक्षदा पडल्या ना मी मोकळा झालो. आता मंगलाष्टक सुरू होतात.
चारूला एवढा आनंद होतो की ती लाजून चारुहासकडे बघत असते. तिच्या या वागण्याचं चारुहासला पण आश्चर्य वाटतं. शिवानी रिक्षावाल्याला म्हणते, दादा लवकर चला ना, आणि कोणी पाठलाग तर करत नाही ना, हे अक्षरा डोकून बघत असते. तेवढ्यात ओंक्या येतो आणि अधिपतीला म्हणतो, भावा काहीतरी गडबड आहे, शिवानीचा फोनच लागत नाही आहे. अधिपती म्हणतो, पुन्हा एकदा लाव. आता ओंक्या फोन लावतो. त्यांच्या हातामध्ये हाराचं ताट घेऊन उभी असते. मंगलाष्टक संपल्यानंतर गुरुजी म्हणतात, चला नवरीने आता नवरदेवाला हार घाला. आता दोघं पण एकमेकाला हार घालतात आणि सगळेच टाळ्या वाजवतात. ओंक्या अधिपतीला म्हणतो, काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम आहे, मी बाहेर जाऊन शिवानीला फोन ट्राय करतो. अधिपती म्हणतो, बरं बरं बरं, कर कर कर. आता पुढच्या विधी सुरू होतात, पण आजीला मात्र खास आनंद होतो आणि ती देवाचे आभार मानायला लागते. यावरून चारूला आजीची साथ आहे हे लगेच लक्षात येतं. आता बाकीची विधी होतात. गुरुजी म्हणतात, चला नवरी मुलीचं मंगळसूत्र घेऊन या. अधिपती म्हणतो, आजी जरा आणखी मंगळसूत्र. आजी म्हणते, होय होय लगेच आणते. आता मात्र चारूच्या चेहऱ्यावर चांगलं टेन्शन दिसतं. अक्षरा मागे बघते, ते गाडी पाठलाग करत असते. सुलभा म्हणते, दादा चला ना पटकन, ते बघा ती अक्षरा, लवकर चला, चला हो लवकर, चला लवकर, ती निघून जाईल. ते अक्षराच्या मागे ॲम्ब्युलन्स घेऊन लागलेली असतात. आजी मंगळसूत्र घेऊन येते. गुरुजी म्हणतात, मंगळसूत्राच्या वाटीमध्ये पहिले हळद भरायची, नंतर कुंकू. आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे चारुहास करत असतो, पण अधिपतीचं बारीक लक्ष असतं. मंगळसूत्र बघितल्यानंतर चारूला खूप आनंद होतो. शिवानी म्हणते, दादा लवकर चला, वहिनी फार दुखतं का हो? अक्षरा म्हणते, नाही नाही दादा, इकडनं राईट घ्या. अक्षरा शिवानीला म्हणते, गेले का ते? डोकून बघत म्हणते, नाही नाही ते मागेच येत. शिवानी म्हणते, वहिनी तुम्ही फ्रेश व्हा. अक्षरा म्हणते, आत्ता? ती म्हणते, हो वहिनी जवळच आपलं घर आहे, तुम्ही आला होतात ना? अक्षरा म्हणते, वेळ नाही हो. ती म्हणते, वहिनी तुम्ही अशा कपड्यामध्ये घरी कसं जाणार? कपडे तर खराब झालेच आहे, पण अशा कपड्यामध्ये गेल्यानंतर लोक काय म्हणतील, लग्न आहे घरी. अक्षरा म्हणते, तेच तर होऊ द्यायचं नाही, म्हणून तर लवकर जायचे. शिवानी म्हणते, वहिनी ह्या कपड्यामध्ये आपण पकडले जाऊ, फक्त 5 मिनटं लागतील. डॉक्टर चारूमधल्या भुवनेश्वरीला सारखा फोन करतो आणि वैतागून म्हणतो, ह्या फोन का नाही उचलत आहे? चारूचा फोन वाजत असतो, तेवढेच चंची येते आणि म्हणते, आता कोण फोन करतंय? अरे बाबा तिचं लग्न चालू आहे. आणि फोन कट करते. ती आता बॉक्स उचलते आणि निघून जाते. अक्षरा कपडे बदलते आणि म्हणते, वहिनी या लवकर. शिवानी म्हणते, वहिनी मी तुम्हाला शॉर्टकटने नेते, रस्ता थोडा खराब आहे पण आपल्याला पाठलाग चुकवता येईल. अक्षरा म्हणते, चला चला दादा लवकर चला. डॉक्टर सुलभाला फोन करतात.
सुलभा म्हणते, लागला का त्यांचा फोन? डॉक्टर म्हणतात, अहो त्यांच्या घरी लग्न आहे, पण ती अक्षरा सापडली का? ती म्हणते, नाही ना, अशी समोर दिसली होती, पण आता कुठे उलटली काय माहिती. डॉक्टर म्हणतात, शोधा तिला, नाहीतर आपल्या सगळ्यांना जेलमध्ये जावं लागणार. ती म्हणते, सापडेल सापडेल. तो म्हणतो, सापडलीच पाहिजे, दुसऱ्यासाठी नाही पण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. गुरुजी म्हणतात, घ्या आणि नवरीला मंगळसूत्र घाला. आता अक्षराची रिक्षा दारात येऊन थांबते. तिच्यामागे ॲम्ब्युलन्स आणि तिच्यामागे डॉक्टरची गाडी. अक्षरा आत पळते, तिच्यामागे सगळेच. चारू आज चारूला मंगळसूत्र घालायला लागतो, तेवढ्यात अक्षरा ओरडते, थांबा. तिला बघताच भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूप राग येतो. तिच्या गळ्याजवळ आलेलं मंगळसूत्र चारुहास मागे मागे घेऊन जात असतो आणि भुवनेश्वरी त्या मंगळसूत्राकडे बघत असते. आता अक्षराच्या मागे डॉक्टर आणि सिस्टर पण पळत येतात. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई तुम्ही इथं, तुम्हाला सोडलं? अक्षर म्हणते, नाही, मी पळून आले, माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. तो म्हणतो, अहो रातच्याला मी घ्यायला येणारच होतो. भुवनेश्वरी म्हणते, अक्षरा तू आलीच कशी? डॉक्टर काय झोपा काढत होते का? चंचला डॉक्टरला फोन लाव. अक्षरा म्हणते, त्याची काही गरज नाही, ते म्हणजे पाठलाग करतायत. चारू म्हणते, बाळा हा काय वेडेपणा, तुझी एवढी चांगली ट्रीटमेंट चालू होती आणि तू अशी पळून आलीस, तुला काही वाटेत झालं असतं तर? अक्षरा ओरडते, किती वेळा सांगू, मला काही झालेलं नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, बरोबर शांत हो, धनाजी तिच्यासाठी पाणी आण, बिचारीची काय अवस्था झाली आहे. चंचला तू तिला खोलीत घेऊन जा आणि तयार करून आण. खरं सांगू अक्षरा, बरं झाली तू आलीस, आम्हाला पण बरं वाटत नव्हतं. अगं तू घरची सून आहेस, घरात एवढं मोठं कार्य, जा जा चंचला तिला तयार करून आण, बघ बिचारीचा काय अवतार झालाय. मंडळी तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि गुरुजी तुम्ही का थांबलात, तुम्ही सुरू ठेवा. जा ना बाळा, तू तयार होऊन ये. घरात कार्य आणि घरची लक्ष्मी अशी लंकेची पार्वती. गुरुजी तुम्ही सुरू ठेवा. अक्षरा म्हणते, थांबा गुरुजी, नका चालू करू. चारूस म्हणतो, अक्षरा चारू जे म्हणते ते ऐक ना बाळा, जा आणि लवकर चेंज करून ये. तुला जे हवं होतं तेच घडतंय ना, तुझीच इच्छा होती ना? अक्षरा म्हणते, बाबा मला मूर्ख बनवलं होतं. अधिपती म्हणतो, चला आपण आज जाऊन बोलूया. ती म्हणते, नाही, मला इथेच सगळ्यांसमोर बोलायचं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.